नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
जमीन आमच्या हक्काची. लढेंगे, लढेंगे. कानन काका करे पुकार, कानन काका करे पुकार, राघोजी बांगरे करे पुकार, राघोजी बांगरे करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, नट्या मामा करे पुकार.
दोन दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनामध्ये आज यांच्या काही मागण्या शासनाने मान्य करून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही आज यांना पत्र दिलेलं आहे आणि तुम्ही करणार आहे. हे कशा प्रकारे तुम्ही हे सगळं करणार आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
आदिवासी एकता परिषदेने तहसीलदार कार्यालयामध्ये कालपासून बिराड मोर्चा आंदोलन सुरू केलेलं होतं. याच्यामध्ये त्यांच्याशी दोन तीन वेळा चर्चा झाल्या. त्याच्यानंतर आता एक यशस्वी चर्चा झाली, ज्याच्यामध्ये आम्ही त्यांना विनंती केली आहे की ह्या ज्या धोरणात्मक निर्णय आहे या सर्व आदिवासी जे घरं आहेत ती शासकीय जागांवरती आहेत, त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी शासन स्तरावरती पाठपुरावा करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे डी पीमध्ये त्यांची घरं आदिवासी वाडेपाडे दाखवणं आवश्यक आहे. ते हे सर्व धोरणात्मक निर्णय असल्यामुळे याच्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाला व्यवस्थित अहवाल पाठवून त्याच्यामध्ये त्यांच्या स्तरावरून पाठपुरावा करणं अभिप्रेत आहे. तर त्यासाठी म्हणून मग आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. त्याचं त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे. तहसीलदार कार्यालयाच्या स्तरावरील जे भूमिहीन शेतकऱ्यांचे दाखले आहेत तर ते दाखले आम्ही आमच्या स्तरावरील त्यांना पण पुढील पंधरा दिवसामध्ये देऊ असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर त्यांचं वाडेपाड्यांचं हे मोजणी करून त्या शासकीय अभिलेखांमध्ये वाड्यांची कुठेतरी नोंद झाली पाहिजे या संदर्भामध्ये उपाधीक्षक भूमी अभिलेख याने एक कार्यक्रम आखून दिलेला आहे की ज्याच्यामध्ये जिथे जिथे म्हणून आदिवासी वाडेपाडे आहेत त्यांची सुरुवातीला बाह्य जे काय बॉर्डर आहे ती निश्चित केली जाईल आणि त्याच्यानंतर आतमधले ज्यांची घरं आहेत त्याची मोजणी केली जाईल. असा एक कालबद्ध कार्यक्रम त्यांना देऊन दिनांक दोन तारखेपासून तो सुरू होईल असं आश्वासन दिल्यामुळे त्याने आजचं हे आंदोलन स्थगित करण्याचं मान्य केलेलं आहे. त्या पद्धतीने त्यांना आम्ही विनंती केली तर त्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देऊन ते आंदोलन स्थगित करत आहेत.
तर तालुक्यातील जे आदिवासी बांधव त्यांना काय आव्हान असेल?
आव्हान याच की शासन आपल्या स्तरावरून त्यांच्यासाठी सर्व ते प्रयत्न प्रयत्नशील आहेत. फक्त आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त अशा शासन दरबारी व्यवस्थित कळाल्या पाहिजेत. तर त्या कळवण्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेऊन जसं आंदोलन आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत यासाठी चर्चा वगैरे घडवून आणून असा पाठपुरावा करणं अभिप्रेत आहे. तर त्यांनी त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या शासन दरबारी कराव्यात अशी मी त्यांना या निमित्तानं विनंती करतो.
जिल्हाधिकारी अं, मॅडमला पण भेटणार आहे असं कळतंय.
होय, त्यांना त्यांची त्यांची जे मागणी आहे ती धोरणात्मक असल्यामुळे त्यांना विनंती करून त्या आदिवासी एकता परिषदेच्या त्या मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाची एक बैठक घडवून आणून त्याच्या पुढे पुढील दिशा जी काय आहे ते ठरवण्यासाठी प्रयत्नशील आहे. आपण काल पासून सुरू असलेलं हे आपलं बिराड मोर्चा आंदोलन तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये सुरू केलेलं आहे. त्या अनुषंगाने कालपासूनच आपण किंवा त्याच्या आधीपासूनच आपल्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला ठोस आश्वासन काय देता येईल यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहेत त्यांच्या संपर्कात होतो आणि त्यांच्याकडनं जेव्हा त्याचा होकार मिळाला, जसं आता भाऊंनी सांगितलं की पंचवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे आपण या विषयासाठी की जे आपण एक एक हजार चौतीस दावे जे वसई तालुक्यातल्या विविध विभागा भागांमधनं जे आदिवासी बांधवांचे शासकीय जागेवरती घरं करून राहत आहेत त्या संदर्भातले पाठवलेले आहेत, तर हे पुढे शासनापर्यंत पाठवून त्याच्यावरती तात्काळ कार्यवाही करण्यासाठी म्हणून ही पंचवीस तारखेची जी बैठक आहे ती आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर जे धोरणात्मक निर्णय आहे त्याच्यामध्ये वाड्यापाड्यांचं सर्वेक्षण करून त्याचे आपल्याला गाव नकाशे प्राप्त करून घेणं किंवा डीपी प्लॅन मध्ये त्याची नोंद करणं, तर ह्या सगळ्या गोष्टींची देखील चर्चा त्याच ठिकाणी होईल म्हणून मी आपल्याला तसं लेखी पत्र देखील दिलेलं आहे. त्यास त्यातलाच एक मुद्दा म्हणून आपल्यासोबत आता उपाधीक्षक भूमी अभिलेख साहेब आहेत, तर त्यांनी आपल्या मागणीची दखल घेऊन आपल्याला यापूर्वीच जे काय त्यांना निवेदन दिलेलं होतं की वाड्यापाड जे आपले आदिवासी वाडेपाडे आहेत तर त्या वाड्यापाड्यांची मोजणी करून त्यांचं अभिलेख तयार करणं, तर ते त्यांचं काम त्यांच्या स्तरावरती सुरू केलेलं आहे. ते ह्या दोन चार दिवसामध्येच ते काम सुरू होईल आणि त्यांचं सर्वे आपल्या गावामध्ये येतील, जिथे जिथे आदिवासी वाडे पाडे आहेत तर तिथे त्याचं सर्वेक्षण होईल. त्यावेळी फक्त आपल्याकडनं त्यांना जे आवश्यक ते सहकार्य आहे ते निश्चित आपण करावं, मी असे आपल्याला त्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. जे भूमिहीन दाखले होते ते ह्या भूमिहीन दाखल्याच्या संदर्भामध्ये आमची चर्चा झाली. जे एकूण एकशे चौतीस दाखले प्रलंबित आहेत त्याच्यामध्ये आपण पूर्ण एकशे अठ्ठावीस पंचवीस गावं आहेत, तर त्या एकशे पंचवीस गावामध्ये त्या व्यक्तीची जमीन आहे की नाही याचा शोध घेतो आणि त्याच्यानंतर ती जर आढळून आली नाही तर मग ते दाखले आपण देतो. तर त्याच्यासाठी निश्चित आपल्याला वेळ लागतो, नऊ मंडळ अधिकाऱ्यांकडनं तो रिपोर्ट यायला लागतो. त्याच्यामुळे हे जे काय चौतीस दावे आहेत या पुढील पंधरा दिवसामध्ये आम्ही भूमिहीन दाखले जे आहेत ते आपल्याला देण्याची कार्यवाही करू. अर्नाळ्याचा जो विषय आहे त्याच्यामध्ये चाळ बांधून रस्त्यावर अडवलेला आहे, तर त्या संदर्भात मान्य न्यायालयाचा स्टे ऑर्डर त्याच्यामध्ये आहे. तर ती ही बाब मान्य न्यायालयाच्या निदर्शनास आणून तो स्टे उठवण्याच्या अनुषंगाने आणि त्याबाबत योग्य ते आदेश पारित करण्याच्या संदर्भात देखील मी त्यांना विनंती करणार आहे. तर अशी ही चर्चा आमची वरती तहसीलदारांच्या दालनामध्ये झालेली आहे, तर ती आपल्याला मी नमूद केलेली आहे. आपण इथे कालपासून बसलेलो आहात, तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या मागण्या ज्या आहेत त्या सगळ्या मागण्यांचा म्हणजे सकारात्मक विचार केला जाईल आणि या काही दिवसामध्येच त्या मागण्या ज्या आहेत त्या आपल्या सकारात्मकरित्या पूर्णही होतील.